नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरिवर्क क्लासला आता 16-17 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आपण आता जे आपले राहिलेले दोन बुट्ट्यांचे डिझाईन आहे ते आपण घेणार आहोत. पण मी त्याआधी तुम्हाला एक म्हणजे आरिवर्क क्लासमध्ये एक केलेल्या ब्लाऊज दाखवते तुम्हाला. एक हे बघा, हे जे ब्लाऊज आहे ना हे आरिवर्क क्लासमध्येच केलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान डिझाईन आहे. ही स्लीव्जवर पण बघा अशी डिझाईन आहे. आणि हे जे आहे ना हे सर्व तुम्ही काच वगैरे लावू शकता. त्याच्यानंतर हे मोत्यांचं वर्क आहे. हे बघा, हे आपण जे बुट्टे शिकतोय ना तेच बुट्टे आहेत, पण हे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर बघा ही जी डिझाईन आहे ना याच्यामधली, ही पण तुम्ही बघू शकता, ही धाग्यांनीच केलेली आहे आणि हे मोतीचं वर्क आहे, ही बघून घ्या तुम्ही. पण ही जी विद्यार्थिनी आहे ना हिला बघा सुरुवातीला एक 15 ते 20 दिवस फार अवघड गेले, कारण तिला सुई पकडता येत नव्हती, तिच्या डिझाईनला पण फिनिशिंग नव्हती. पण तुम्ही आता ब्लाऊजवरून अंदाजा लावू शकता की एक महिना लागतो समजा आपल्याला पूर्ण व्यवस्थित यायला. पण काय आहे, तुम्ही मला अशा कमेंटच यायला लागल्या की ट्रेसची डिझाईन पाठवा मॅडम, ट्रेसची डिझाईन आपण पाठवणार आहे, नक्की पाठवणार आहे. पण आपले हे दोन बुट्टे झाले की आपण ट्रेसची डिझाईन घेऊ. कारण काय असतं, माझ्या मागे पण बघा क्लासेस असतात, त्याच्यानंतर मग मला व्हिडिओ वगैरे एडिट करणं हे करणं याच्यात फार वेळ होतो. त्यामुळे मी ना तुम्हाला ट्रेसची डिझाईन बघा आता बघा आजचा हा व्हिडिओ टाकला ना की तुम्हाला एक 2 ते 3 दिवसाच्या म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रेसची डिझाईन पण पाहायला मिळून जाईल. पण आपल्याला ट्रेस डिझाईन कसं करणार, आपल्याला डिझाईन पहिले ट्रेस पेपरवर काढून घ्यावी लागते की आपण कोणती डिझाईन काढणार आहे, पहिले आपल्याला ते फिक्स करावं लागतं. मग ती डिझाईन आपल्याला ट्रेस पेपरवर काढावी लागते, मग आपल्याला त्याला बारीक असे होल करावे लागतात. तर हे तुम्हाला मी सर्व काही सांगेल, पण थोडंसं थांबा, कारण कसं गडबड करू नका. आता आपण पहिले बुट्टे घेऊ, बुट्टे झाल्यानंतर आपण लागलंच तर ट्रेसची जे कमेंट आलेले आहेत तर त्यामध्ये ट्रेसची डिझाईन, तर ते तुम्हाला ट्रेसची डिझाईन मी पाठवून देते, त्याचा एक व्हिडिओ करून पाठवते. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही व्यवस्थित पहिले प्रॅक्टिस करून घ्या, प्रॅक्टिस झाली की मग तुम्ही त्याच्याकडे वळा, त्यासाठी गडबड करू नका. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कमेंट करतो पण मॅडम आम्हाला ट्रेसची डिझाईनचा व्हिडिओच नाही टाकत, तर तुम्हाला तो पण व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल, पण थोडंसं थांबा. एक दुसऱ्या तिसऱ्या म्हणजे आता 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण बघायला मिळून जाईल. तर आता चला आपण तेवढे 2 बुट्टे राहिलेले ते पहिले कंप्लीट करून घेऊ.
मैत्रिणींनो, आता आपण आहे ना आज मोत्यांपासूनच वर्क बघणार आहे. तर हे बघा, आपण काय केलं, सुई आत टाकली आणि धागा असा वर काढून घेतला. आता आपण व्हाईट धागा वापरला कारण आज आपलं मोत्यांचं वर्क आहे. तर आपण काय करणार आहे, याला बघा, हा मोती आहे ना 4 नंबरचा, हे बघू शकता तुम्ही, हे मोती आहे. तर आपण काय करणार आहे, याला 4, ही एक मोत्यांची साईज आहे आणि ही एक आहे. तर हे बघा, ही मोती, हे मोती आपण असा टाकला आपण, तर हे तुम्ही बघू शकता.
साईड सांगितलं. डोंगर आहे.
हां, आता हा मोती आपण टाकला ना की आपण काय करणार आहे, सुई आत टाकणार आहे आणि हा धागा आपण असा वर काढून घेणार आहे. धागा वर काढला की आता आपण याला काय करणार आहे, साईडला बघा तुम्ही, आपण हे जे आपले पिवळे मणी आहेत ते लावणार आहे. तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे मोती काढून मणी काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, आता आपण जे बुट्ट्यांचं वर्क आहे ना, तर आपण आज मोत्यांची जी बुट्टी आहे ना ती घेणार आहे. मी तुम्हाला ब्लाऊजही दाखवलं, तर ते मोती वर्कनी केलेलं आहे. मोती वर्क आहे ना खूप उठून दिसतं. हे बघा, काही असे मणी असतात की जे ना असे डबल असतात बघा, हे असे. तर आपल्याला काही मणी असे नखानी असे करून करून घ्यावे लागतात. तर तुम्ही आता बघा, आपण जी डिझाईन करणार आहे ना ती आता जी बुट्टा करणार आहे तो मोत्या. तर हे बघा, आपण हे मणी करून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही आता, हे बघा, हा मणी आपण असा सुईमध्ये टाकून घ्यायचा आणि हा असा या धाग्यामध्ये टाकायचा. टाकला ना की याला काय करायचं, धाग्यामध्ये टाकला की याला इथे बाजूलाच न्यायचं आणि एक आडी अशी पाडून घ्यायची. त्याच्यानंतर हा एक मणी असा इथे टाकायचा.
काय करायचा, असा या मण्यामध्ये टाकायचा आणि हा मणी फिट्ट करून घ्यायचा. हे झालं आपलं की आता आपल्याला काय करायचं, इथे एक खाली मणी टाकायचा, हे बघा असा. आणि हा जो एक मणी आहे ना, आपण हा मणी आपण इथे टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हे बघा, आता हा एक टाकला ना की आपल्याला काय करायचं आहे, या मण्याच्या इकडून हे बघा इथे सुई टाकायची आपल्याला आणि हा इथे त्याला आडी मारून घ्यायची. परत एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे ना, याच्या इथे सुई टाकायची आणि इथे सुई टाकली की याला, आणि हे आहे ना इथे हा मणी टाकायचा. हा मणी टाकला की याला अशी आपल्याला इथे जवळ नेऊन याला हा धागा असा वर काढून घ्यायचा. आता आपण हे बघा, हे झालं ना की आपल्याला याला काय करायचं आहे, या धाग्याला असं या मण्यांमध्ये असं खाली टाकायचं. हे बघा, हा धागा या मण्याच्या इथे म्हणजे फिट्ट बसतो. बघा, हा धागा आपल्याला असा करायचा आहे या मण्याला आणि वडायचा आहे खालून. हे बघा, मग हे अशा पद्धतीने आपलं फिट्ट बसतं. बघा, आता आपण इथे एक मणी ववला आहे ना, आता आपण इथे पण एक मणी असा हे करून घेणार आहे, स्टिच करून घेणार आहे. तर हे बघा, हा धागा वर काढायचा. हा धागा वर काढला की इथे आपण एक मणी हा स्टिच करून घ्यायचा. आता हा मणी आपण जो स्टिच करणार आहे ना, हा मणी स्टिच केला की आपण याला इथे एक गाठ मारून घ्यायची. इथे एक गाठ मारली की आपण हा एक मणी घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे मणी आहे. तर आपण मणी अशा पद्धतीने सुईत टाकला की याला असं करणार आहे आणि इथे एक गाठ पाडणार आहे आणि याला आपण इथे ह्याच्या समोर सुई टाकायची आणि हा धागा आपण असा सरळ करून काढून घ्यायचा.
हे बघा, धागा थोडासा मोठा घ्यायचा. काय होतं, मला पण ना थोडंसं म्हणजे डोळ्यांनी असं दिसत नाही बघा. हा धागा असा काढला की आपण हा धागा आहे ना, हा धागा काय करायचा आपल्याला परत या मण्यामध्येच टाकायचा आहे बघा. असा असा टाकला की हा ना असा फिट्ट बसतो. हा धागा आहे ना असा करायचा इथे आणि असा ओढून घ्यायचा. बघा किती छान दिसत आहे. आता हे झालं आपलं. आपली ज्यावेळेस चंद्रकोर वगैरे साडी वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही ब्लाऊजला अशी डिझाईन टाकू शकता. आता आपण याला इथे काय करणार आहे, परत एक मणी टाकणार आहे. कुठे, इथे खाली बघा असा एक मणी टाकला की आपण याला अशी गाठ मारून घेणार आहे. हे बघा, हे आहे ना असं दिसलं पाहिजे. आता आपण इथे हा मणी टाकला ना की आपण त्याच्या खाली आहे ना छोटा मणी टाकणार आहे. एकदम आपलं जे शुगर बीट्स आहे ना तो मणी. हे बघा, हा एक छोटा मणी टाकला ना की आपण याला पण अशी गाठ मारून घेणार आहे. ही गाठ मारली की आपण काय करणार आहे, याला परत एक दुसरी गाठ मारणार आहे आणि दुसऱ्या गाठमधनं आपण आपली ही गाठ, हे बघा ही गाठ मारली ना आपण की याला याच्यातून आपण याला तुम्ही गाठही मारू शकता एंडची किंवा मग हा असा करून हे पॅक करू शकता.
हे बघा, आपण सुरुवातीला 4 नंबरचा मणी फिट्ट करून घ्यायचा, मग आपण दोरावर काढून घ्यायचा. दोरा निघत नसेल ना तर थोडासा काय करायचा, हाताने वर वळून घ्यायचा आणि सुईमध्ये बघा मी तुम्हाला पुंगळी परत एकदा तीच पद्धत दाखवते. हे बघा, त्याच्यानंतर आपण शुगर बीट्सचा मणी तिथे टाकून घ्यायचा. अशा पद्धतीनेच आपल्याला चारी पुंगळ्या ह्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, धागा पण असा फिट्ट करून घ्यायचा साईडला टाकून, जे की आपण सगळ्यात पहिल्या मण्यांमध्ये बघितलं होतं की कसा धागा वर काढला की तसाच बाजूला टाकून फिट्ट करून घ्यायचा. तुम्ही काय करू शकता, गाठ न मारता असं करूनही फिट्ट करून घेऊ शकता. हे बघा, हा धागा आहे ना असा टाकायचा आणि असा ओढायचा. हे बघा, आता आपण काय करणार आहे, इथे सुई टाकायची, याला हा धागा आहे ना पूर्ण ओढून घ्यायचा असा वरती. हे बघा, आता ही पुंगळी आहे ना, अशी सुई टाकायची, सुई अशी वर करायची, अशी बोटाने पुंगळी पकडून ठेवायची आणि बरोबर हा धागा जो तुमचा वर आलेला आहे ना, या धाग्याच्या मध्यभागी हे बघा, हा धागा वर काढून घ्यायचा. वर काढला की ही पुंगळी अशी सुईमध्ये टाकायची.
ऑटोमॅटिक लागून घेतली.
पुंगळी सुईमध्ये टाकली की ही पुंगळी आहे ना अशी पकडायची आणि
ते एफडी करतो ना तेव्हा.
हे बघा, असं पकडलं की बरोबर हा धागा असा खाली न्यायचा. आणि जो धागा आहे ना तो जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हां, कमेंट करत जा, कारण तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं. आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला अशा नवनवीन अपडेट येत असतील. आता आपण 9 प्रकारचे बुट्टे शिकलेलो आहे, अजून आपण भरपूर नवीन शिकणार आहोत.